सर्वांना नमस्कार, मी ganesh gomase. यावर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये आमच्या संगमनेर तालुक्यातील सोनेवाडी या गावामध्ये सप्रेम संस्था ग्रामपंचायत सोनेवाडी, माऊली फाउंडेशन आणि सोनेवाडी ग्रामस्थ यांच्या मदतीने मियावाकीची लागवड करण्यात आलेली आहे. मियावाकी लागवडीची एक विशिष्ट पद्धत आहे आणि त्या पद्धतीप्रमाणेच आम्ही आमच्या गावामध्ये वृक्षांची लागवड केलेली आहे. या मियावाकी पद्धतीमध्ये कमीत कमी जागेत जास्तीत जास्त वृक्ष लागवड केली जाते. आम्ही आमच्या गावात 1 गुंठा जागेमध्ये मियावाकी बनवलेली आहे. ही 1 गुंठा जागा अगोदर 5 ते 6 फूट खोल खोदून जमीन पूर्ण भुसभुशीत करून त्यामध्ये शेणखत व झाडांचा पालापाचोळा मिक्स केला, त्यानंतर वृक्षांची लागवड केलेली आहे. या 1 गुंठा जागेमध्ये आम्ही 300पेक्षा जास्त झाडे लावलेली आहे आणि महत्त्वाचे म्हणजे हे सर्व देशी झाडे आहे. आणि मियावाकीमध्ये कमीत कमी जागेत जास्तीत जास्त झाडे लावल्यामुळे ती झाडे खूप जवळजवळ लावली जातात आणि त्यामुळे त्या झाडांमध्ये स्पर्धा लागली जाते आणि ते झाडे सूर्यप्रकाशाच्या दिशेने उंच वाढत जातात. अशा प्रकारे झाडांची वाढ लवकर होत असल्याने तिथे खूप घनदाट अशी झाडे तयार होतात आणि मग काही कालांतराने तिथे खूप वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आणि फुलपाखरे येण्यास सुरुवात होते.
ते लय बारीक कुठेतरी असणार तो.
मला नाही, तू काल जर दुपारी असते ना तुम्ही त्यांनी ओळखलं असतं.
नाही, त्याला नाही ओळखत.
होय आपण
बोललो मी त्याला.
हे काय कोंब पाय ना, तेच म्हणलं ना कोंब खतरनाक कोंब फुटले.
आता मी
हे बघ, हा हा कोई पाणी निघत याच्यातून.
ते का झाड आहे? या हे करंजीच आहे.
करंजी.
करंजी.
लाडूच हो, ते एक आता झाड सांग बरं हे. कोणतं? ते म्हणजे
जांभळ.
त्याच्या बाद त्याच्या.
ही आहे आमच्या सोनेवाडी गावातील मियावाकी. याच वर्षी मार्च महिन्यामध्ये हे सर्व मियावाकीची लागवड करण्यात आलेली आहे. तर बघा आता मार्च नंतर जून, 3 ते 4 महिन्यात या झाडांची एवढी वाढ झालेली आहे. खूप छान झाडं झालेली आहेत. खूप छान इथं पशु पक्षी यायला सुरुवात झालेली आहे आणि संध्याकाळच्या वेळेस खूप छान असा पक्ष्यांचा आवाज इथे ऐकायला मिळतो. आणि त्यांनी पण सप्रेम संस्थेने सांगितलेलं आहे की एका वर्षात कमीत कमी 12 फूट किंवा त्यापेक्षा जास्त या झाडांची वाढ होते. तर आता 3-4 महिन्यातच जवळजवळ 6 फूट, काही झाडे 7-8 फूट पण वाढलेली. तर अशी छान अशी आमच्या गावची मियावाकी झालेली आहे. खूप छान वाटलं, खूप छान वाटतं इथे. खूप सुंदर असे झाडं तयार झालेली आहेत इथे. किती महिने आपले झाले इथे? मार्च ना?
हे 4 महिने झाले.
4 महिन्यामध्ये खूप छान झालेले.
डाळिंब आहे.
आतमध्ये ना.
हा, हे बघ, हा कलमाचा लिंब आहे बरं का. हा.
कलमाचं.
हा, नाही नाही, याची पानं वेगळी
एवढी वाढ नसती याला, पण इथं वाढ लागली.
बरं का. पानं वेगळे बघा. कढीपत्ता एकच नंबर आहे.
एकच नाही ना, अजून आहे ना इकडे आहे, इकडे आहे, इकडे आहे. नाही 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 नाही.
लावायला नाही, का पेंडे मोडून. मस्त नाही, दिवाळीच्या परत.
हे याच आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे 6 महिन्यामध्ये आमच्या सोनेवाडी गावात छान अशी मियावाकी तयार झालेली आहे. एवढेच नव्हे तर या मियावाकीमध्ये आता पक्षी आणि फुलपाखरे यायला ऑलरेडी सुरुवात झालेली आहे. त्यासाठी पण आम्ही लवकरच पाण्याची व्यवस्था करणार आहे. खरंच या मियावाकीमध्ये गेल्यानंतर खूप शांत आणि प्रसन्न वाटते. शेवटी सर्वांना एकच सांगेल, झाडे लावा, झाडे जगवा, झाडे ही काळाची गरज आहे. धन्यवाद.